नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya युट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे चौवेचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार दोनशे रुपये, कमाल दर आठ हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे एकशे एकाहत्तर क्विंटल, किमान दर चार हजार आठशे रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये. जात आहे पिवळा हरभरा. पुढील बाजार समिती बार्शी आवक आली आहे तीनशे सत्याहत्तर क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव आवक आली आहे एकशे एकवीस क्विंटल, किमान दर चार हजार सातशे एकावन्न रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार अकरा रुपये. जात आहे लोकल हरभरा.